नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी करणसोबत आलो आहे अंधेरी उपनगरमध्ये. तिथे ओम साई सुंदरनगर गोविंदा पथक आहे. त्या पथकाच्या सोबत मी आणि करण पुन्हा आज ट्रॅव्हल करणार आहे, म्हणजे त्यांच्यासोबतच पुन्हा मी फिरणार आहे. तर इथून आधी I think आम्हाला आज करण असं बोललं की इथून पहिले ठाण्याला जाणार आहे, त्यानंतर मग बाकीच्या ठिकाणी जाणार आहे. तर आजचा दिवस या गोविंदा पथकासोबत. आजची पहिली सुरुवात ही मनसेच्या दहीहंडीपासून होईल.
हाय मित्रांनो, आपला पथक पहिली ट्राय मारायला सज्ज झालाय आता.
काय टाळ्या झाल्या पाहिजेत. थोड्याच वेळात आपल्यामध्ये ते उपस्थित होतील. तत्पूर्वी या ठिकाणी उपस्थित असलेल्या समस्त दहीहंडी रसिकांचा, समस्त बाळ गोपाळ
अठारह सौ नब्बे के दशक में समाना के पहाड़ों में बने तीन किलों में छत्तीस सिख रेजिमेंट को तैनात किया गया। ये कहानी सारागढ़ी किले में तैनात इसी रेजिमेंट के फौजियों की है।
पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण, कोणाची माय. आपल्याच मातीत चालताना, आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आला तर नडता येईल, पण झुंडी पुढे नमावंच लागतं. साले उपभोग तर घेतातच, साले उपभोग तर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, फक्त कॅन्डल मार्च चालतात.
अत्याचार होतो दहा मिनिटात, अत्याचार होतो दहा मिनिटात, नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. शिवराज्याचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवराज्याचे फक्त धडे वाचले, त्यातून धडा तर आम्ही काही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला पेललाच नाही. वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज. अहो पण पण नुसतंच वाईट वाटत पेपरमधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यामध्ये दाटतं. महाराज, आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय. तिथल्या तिथे फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय, असा शासक आम्हाला हवाय.
आत्ताच आमचे जस्ट सात थर लावून झालेत. आवाज इकडे कमी येईल कारण की आता खूप गोविंदा पथक आले आणि ते खूप काही वाजवत आहेत. तर आता वाजलेत पावणे बारा, आम्ही आलेलो साडेनऊच्या दरम्यान. तर आत्ता आमचे थर लावून झाले. ते असे मोठे मोठे आयोजक जे दहीहंडी उत्सव करतात त्यांच्या याची वाट बघावी लागते. ते आल्यानंतर म्हणजे सात थर आठ थर लावणार त्यांना चान्स भेटतात. अरे यार सिरियसली खूप कंटाळा आला आम्हाला एकाच ठिकाणी दोन तास उभं राहून. तर मग आता बघूया नेक्स्ट प्लॅन कुठे आहे यांचा. आता इथे माझगाव, ताडवाडी आणि असे बरेच मोठे गोविंदा पथक पण येऊन आले आहेत. तो मगाशी तुम्ही जो ऍक्ट बघितला तो या गोविंदा पथकाचा होता. त्यांचं नाव नाही दिसत आहे मला, बट चांगला केलेला ऍक्ट. तर आता आम्ही आमची गाडी लावली आहे त्या साईडला. तर आता बघूया नेक्स्ट कुठे जायला बोलतायत. ही लोक जिथे बोलते तिकडे आम्ही जाऊ. आणि खूप ट्रॅफिक झालं ऍक्च्युली, बराच ट्रॅफिक आहे. पोलीस बंदोबस्त पण चांगल्या प्रमाणात आहे. करण शेट तांबे विरारवाला. गाडी कशी काढायची भावा? हे घे चावी घे, काढ. ऍक्च्युली इकडे जे स्थानिक रहिवासी आहेत फ्री वडापाव वाटप आहे इथे.
आता दुपारचे सव्वा एक वाजतात, तरी आम्ही लोक ठाण्यामध्येच आहे. आम्ही फक्त एकच ट्राय मारले आतापर्यंत, कारण की इथे ना खूप क्राऊड आहे. ॲक्च्युली इथे कसं आहे माहिती आहे का, सात थर म्हणजे पाच थरासारखे आहेत. आता आपल्या वसई विरारला सा सात थर म्हणजे खूप झाले भाई, इकडे आठ आणि नऊ थर इम्पॉर्टंट आहेत म्हणून. आणि बट इथे प्राईस पण ॲक्च्युली चांगली आहे. सात थराला इथे नऊ हजार भेटतात आणि तेच आपल्या वसई विरारला सात थराला पंधराशे दोन हजार एवढेच भेटतात. तर ती एक मोठी गोष्ट आहे. तर आता बघू आता याच्या पुढचा प्लॅन कसा काय आहे, काय आयडिया नाही. लोकेशन पाठवलं आता त्यांना फॉलो करत चाललो आहे आम्ही. थोडा पाऊस आलो म्हणून थांबलेलो, आता गेले. आता भांडवला पण आता एक आम्ही दहीहंडी बघितली, मनसेचीच आहे, तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये भाई, सही आहे. तर आता तिकडेच आम्ही लोक पण चाललोय सगळे. आता ऍक्च्युली खूप मोठे अंडे आहे.
आठ तर लावायचे आठ. आपला चाळीसवा नंबर आहे, चाळीसवा नंबर. दीड तास लागणार, दीड ते एक तास लागणार. मी तुम्हाला विचारतो काय करायचं, इथे थांबायचं आहे की इथून निघायचं आहे? विचारतो तुम्हाला सगळ्यांना काय करायचं आहे?
सब लोग को पूछता हूँ भाई, सबको.
इथे आठ लावायचे, आवाज येत नाही. इथे आठ लावायचे काय?
एक भाई भाई सुनो, ठीक है,
ते एक बघा रे, जे गेट मधली पोरं आहेत ना, माझ्या पुढचा मागचा बाजूचा आहे का आपल्या आजूबाजूला ते बघा.
जो कल की ट्राई तीन तक गई थी वो सब लड़के लोग चाहिए तो ही ट्राई लगेगी, नहीं तो नहीं लगेगी.
आणि शिर्डीवाल्यांनी पण रे, शिर्डीवाले सगळे पोरं बघा आहेत काय.
कल नहीं है, पहचान में नहीं आ रहा है तो देख लो आजू बाजू में ढूंढो लड़के लोग.
आणि जरा आणि जरा हे बाबा, आपल्या पथकाबरोबर आपल्या पोरांबरोबर राहा, पर्सनल ग्रुप बनवू नका. जेव्हा इथून निघू ना तेव्हा जावा बाईकनी पर्सनल आपापल्या.
तर आता तुम्ही बघितलात एक्झॅक्टली काय झालं. खालचे जे मेन दो, दोन थर होते ते ॲक्च्युली थोडे गडबडले, त्यांच्या शिडीने थोडा घोळ केला. बट ठीक आहे, अजून एक ट्राय आहे आजचा याच्या पुढे, जिथे कुठे जातील तिकडे अजून एक ट्राय करणार आहेत. तेव्हा सक्सेस झाले तर वेल अँड गुड. प्रॅक्टिस केली आहे आणि नक्की होतील. थोड्यासाठी चुकले पण ठीक आहे, चुकांपासूनच काहीतरी शिकायला भेटतं. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघितले आहे, काय झालं कसं झालं, तर ते ट्राय करतील. नेक्स्ट जिथे ट्राय मारणार आहे तिथे सुद्धा पाहिजे. चला तर मग बघूया नेक्स्ट कुठे आपण जातोय ते. जायला मला एक नाही समजत की लोक चिखलात का नेहमी हंडी भरवतात काय माहिती. चिखलातच, इथे पण चिखल आहे का ऑलरेडी. घरी जाऊन जाम शिव्या पडणार आहेत मला.
करू शकता,
विदाऊट शिडी सहा थर.
करू शकता.
अरे अरे लाग लाग ना अरे यार.
हो,
धन्यवाद शिवशंभो. चला, पुकार असेल विकास पथक करी रोड,
तीन थर झालेत,
विकास पथक करी रोड.
चौथा थर उभा राहिलाय,
विकास पथक आम्ही सांगितल्यानंतरच आपण थर रचायचे.
पाचवा आला नाही, सात
पुकार दिल्याच्या नंतरच आपण त्या ठिकाणी थर रचायला सुरुवात करायची आहे, याचा आपण दक्षता घ्यावी.
सात थर.
एक दोन तीन चार पाच,
अरे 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 भाई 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 सात थराची सलामी देत आहेत.
पाचवा थर, हा सहावा थर उभा राहताना आणि सातव्या थराची ही सलामी.
कडक. आता आम्ही श्याम तलावाच्या इथे आलोय आजच्या दिवसाची चौथी ट्राय लावायला. करण, हा करण दादाचा आजचा लुक आहे. अं, असा असं बोललं जातं की इकडे आठची ट्राय मारणार आहेत आज. आता सेकंड ट्राय आठची आता मारणार आहे तिथे परत एकदा.
भाडे सन्मान्य पक्षाध्यक्ष आणि आमचे वणे साहेब यांच्या हस्ते यांचा सन्मान होतोय.
सगळ्या
या सलामीबरोबरच आम्ही किशोरजींना सलामी देत आहोत.
हॅलो, बाकीच्यांनी सपोर्ट करा जरा, बाकीच्या मंडळांनी दादा सहकार्य करा जरा या मंडळाला.
एक दोन तीन चार पाच उभं राहायचं आहे आणि ओम साई सुंदर नगर एकदम कडक उभं राहायचं आहे, एकदम कडक उभं राहायचं आहे. शाबास, आरामात आराम.
आत्ताच मी घरी आलोय. ॲक्च्युली माझ्या फोनची चार्जिंग पूर्ण संपलेली म्हणून मला काही कॅप्चर नाही करता आलं. ह्याच्या आधीची जी तुम्ही क्लिप बघितलेलं आहेत ती मी मित्राकडनं घेतलेली. तर आता दहीहंडी झालं, स रक्षाबंधन झालं, नारळी पौर्णिमा झाली, पंधरा ऑगस्ट झाला. आता आपला आवडता सण येईल गणेशोत्सव. तर माझे सगळे ब्लॉग्स आता <clears throat> त्या ह्याच्यावरतीच असते, गणेशोत्सवाचेच असते. त्या वेळेला मी सात दिवसांसाठी गणपतीला गावी चाललो आहे.
तर ट्राय करेन मी मोस्टली सगळ्याच व्हिडिओ घ्यायचं, कारण की लास्ट टाईम मम्मी बोललेली मला की तू अर्ध्या अर्ध्या व्हिडिओज घेतोस, त्यामुळे तो पूर्ण हे नाही बनत, एक कंटेंट नाही बनत. तो मी बोललो ठीक आहे चालेल. तर I hope तुम्हाला हा पण ब्लॉग माझा नक्कीच आवडला असेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.